भाजपा माजी महानगराध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त संध्याछाया वृद्धाश्रम येथे अन्नदान वाटप. भारतीय जनता पार्टीचे माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले यांच्या वाढदिवसानिमित्त संध्याछाया वृद्धाश्रमात क्षितिज जाधव व मित्रमंडळाच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे पक्षनिष्ठ निष्ठावान पदाधिकारी माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले यांचा वाढदिवस संध्याछाया वृद्धाश्रमात भाजपाचे माजी चिटणीस क्षितिज जाधव व मित्रपरिवाराच्या वतीने साजरा करण्यात आला. मागील वर्षी सुमन बालगृहात अनाथ मुलांना कपडे वाटप करण्यात आले, तर यावेळी संध्याछाया वृद्धाश्रमात अन्नदान वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले, सरचिटणीस विजय गंभीरे, शीतल खांडील, व्यंकटेश जिंदम, तुळजाराम बागडिया, गुरदीपसिंग संधू, अनिल सिंह हजारी आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी उत्तम तिडके, बालाजी देवळे, प्रशांत धाकपाडे, प्रफुल्ल कांबळे, गौतम सरपाते, अजय सूर्यवंशी, मनोज चिंचोलीकर, धम्मा पंडित, पंकज खाडे, सुनील दुधमल, राजेश गायकवाड, विजय जाधव, विशाल दुधमल, संतोष गवळी, पवन जाधव, सुनील दुधमल, मारुती डाकोरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश दहिफळे यांनी केले.
दुमत असलेलं आहे नेहमीच की ही समाजामध्ये इतकी भौतिक सुख उपलब्ध असताना आणि ज्यांचे कुटुंबीय आहेत पण तरी देखील ती इथे राहते, हे फार विदारक चित्र समाजासाठी फार चांगलं नाही. पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये अशा वृद्धाश्रमाची गरज आहे, वृद्धांच्या काळजी घेण्यात आलीच पाहिजे हे जरी खरं असलं तरी वृद्धांना कुटुंबांपासून दूर राहणं हे पूर्वी भारताच्या संस्कृतीत कुठेही नव्हतं. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आजी आणि आजोबा असले की एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं, त्यांच्या संस्काराची शिदोरी होती, अनुभवाची शिदोरी होती. म्हणून माझ्या पिढीपर्यंत माझं वय वर्ष 55 झालं तर आमच्यावर काहीतरी आजी आजोबाने संस्कार करण्याचा प्रयत्न केला. ही शेवटची पिढी असेल. माझ्या नंतरच्या माझ्या मुलीच्या किंवा त्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये आजी आणि आजोबा असतील की नाही अशी विदारक परिस्थिती सध्या समाजात आहे. तेव्हा वृद्धाश्रम नसलीच पाहिजेत या मताचा मी आहे. आता काहींना कुटुंबीयच नाही आहेत आणि निराधार झाल्यामुळे अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे निर्माण झालेले वृद्धाश्रम. पण तुम्ही या ठिकाणी जरी असलात तरी तुमच्याशी संवाद जो बोलण्याचा जो संवादाचा अभाव तुम्हामध्ये निर्माण झालाय तो कमी करावा आणि तुमच्याशी संवाद करावा म्हणून अशा ह्या आयोजनाचं महत्व मी समजतो. आणि त्यानिमित्ताने खरं तर आपण ज्येष्ठ आहात, आपल्याला मार्गदर्शन करण्याइतपत मी मोठा नाही, पण एक निमित्त आहे की या निमित्ताने आपल्याशी संवाद होतो.
आता भारतामध्ये समजा 1000 विद्यापीठ आहेत, पण सध्या तुम्ही बघत असाल, तुम्ही वर्तमानपत्र वाचता, टीव्ही बघता, युवा पिढी व्यसनाधीन झाली, ती आत्महत्या करू लागली आहे, पळून जाऊन विवाह करू लागली आहे, आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करू लागली आहे. हे पुरोगामित्वाचं लक्षण आहे की मला माहित नाही, पण त्यांच्या घरात, ज्याच्या घरात ही घटना घडत असेल तर माझं स्वतःचं असं चिंतन आहे की त्या घरामध्ये आजी आणि आजोबा नसतील कदाचित, म्हणून हे घडलं असेल. अन्यथा ज्या घरात आजी आणि आजोबा आहेत, कारण आजोबाचा पहिला मित्र किंवा नातवाचा पहिला मित्र हा आजोबा आहे. मला दुधापेक्षा दुधाची साय प्रिय आहे. मी माझ्या मुलगी आहे, मला तिच्याशी मी फार संवाद करू शकणार नाही, कदाचित काही मर्यादा येतील, पण मुलीला जेव्हा मूल होईल तर त्या मुलाचा पहिला मित्र मी असेल, आजोबा म्हणून. तसे आता पहिले मित्रच राहिले नाही नातवाला की जे काही संस्कार देतील, काही चांगलं शिकवतील. आणि मग ती मुलं हट्टी झाली, नवरा बायको नोकरीला जातात, व्यवहार व्यापार करतात, व्यवसाय करतात, आणि मग मुलांचं संगोपन करायला वेळ नाही म्हणून त्याला कुठलं तरी अपेक्षेचं गाजर दिलं जातं, लालचेचं. मग लहानपणी चॉकलेट असेल, मोठेपणी मोबाईल असेल, मग लॅपटॉप असेल, मग एखादी गाडी असेल, यातनं तो एकलकोंडा होतो आणि मग टोकाच्या भूमिका घ्यायला लागतो. मग व्यसनाधीनही होतो, ठेकेखोरही होतो, अभ्यासामध्ये किंवा मित्रांमध्ये अपयश आले की आत्महत्येला प्रवृत्तही होतो. हे सगळं समाजाचं विदारक दृश्य हे घरात आजी आणि आजोबा नसल्याचे कारण आहे. आणि ते तुम्ही लोक इथं आहात आणि तुमच्या कुटुंबियांपैकी जे कोणी बाहेर आहेत आणि तरी देखील तुम्ही इथं असाल तर तुम्ही त्याचं दुःख मानू नका. ते दुर्दैवी आणि करंटे आहेत की जे तुम्हाला सांभाळू शकले नाहीत आणि तुम्हाला ओझं समजतात, हे त्यांचं दुर्दैव आहे, हे तुमचं दुर्दैव नाही. त्याच्यामुळे तुम्ही नित्य आम्हाला वंदनीय आहात. आता माझ्यासारखे फार कमी लोक आहेत. आता 30 वर्ष झाले मला आई वडील नाही आहेत, पण मी तुमच्यासोबत होत राहतो. हे सगळं माझा मित्र परिवार आहे, यांच्यासोबत मी आयुष्य काढतो. पण ज्याला नाही त्याला जाणीव आहे आणि ज्याला आहे त्याला जाणीव नाही. आणि असण्या आणि नसण्याच्या मधला जो गॅप आहे ते म्हणजे वृद्धाश्रम आहे. आणि ही वृद्धाश्रम फार वृद्धिंगत झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणं गैर आहे, ती नसलीच पाहिजे आणि ह्याची गरज उरता कामा नये. समाज इतका एकोप्याने नांदला गेला पाहिजे अशी अपेक्षा आपण या प्रसंगी करू शकतो. वाढदिवसाचं एक निमित्त आहे, ते माझं असेल, कदाचित आमच्या कोणत्या मित्राचं निमित्त असेल, त्यांच्यामुळे आपल्याशी संवाद होतो आणि त्या संवादातून आपल्या भावना व्यक्त करता येतात. त्यामुळे अशा कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करतो. असाच एक कार्यक्रम क्षितिज यांनी आयोजित केला आणि तुम्हाला थोडं ताटकळत राहावं लागलं आणि ताटकळल्यानंतर देखील या आजींनी सांगितले की आमचा नाश्ता झालाय, तुम्ही बोला. आणि त्या एका त्यांच्या बोलण्याच्या आधारावर तुम्ही 5 मिनिटं जास्तीचं बोललो आणि माझ्या भावना व्यक्त केल्या. त्यामुळे कुठेही मी बोलण्याच्या ओघात काही चुकीचं बोलून गेलो असेल तर आपण मला माफ कराल. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने तुमच्यासारख्या ज्येष्ठांचे आशीर्वाद मिळणं ही फार मोठी अपेक्षा माझ्याकडे आहे आणि ती पूर्ण कराल एवढी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
माजी महानगराध्यक्ष प्रवीण भाऊ साले यांच्या वाढदिवसानिमित्त संध्या छाया वृद्धाश्रम येथे आज आम्ही अन्नदान करण्यात आले येथे व त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.